हे घेताय का?
फक्त विचारतो, उत्तर द्या. नेमके आपण सकाळी मॉर्निंग वॉकला गेला होतात आणि आपल्यावरती नेमका काय प्रकार घडला?
सकाळी मी त्या बीचवरती जे आहे मॉर्निंग वॉकला गेली होती, तर मी बीचचा फोटो घेत होती आणि ते बीचचा फोटो घेत असताना तिथे अवैधरित्या रेतीचं जे होतं, रेती अवैध उत्खनन सुरू होतं आणि ते ट्रक आणि जे बोलेरोज त्या बाकी गाड्या होत्या त्या सगळ्या भरल्या जात होत्या. ते ते शूटिंगमध्ये आलं होतं माझ्या. तर तेव्हा तो एक व्यक्ती, त्यांच्यामधला एक व्यक्ती माझ्याकडे यायला सुरुवात केली आणि तो म्हणाला मला की तुम्ही आमचा फोटो कशाला काढत आहात? मी त्यांना म्हटलं की मी फक्त बीचचाच फोटो काढत आहे आणि मी तिथनं निघून गेली. आणि तिथून निघत असताना मग एक गाडी आली मधामध्ये आणि त्यातले दोन लोक उतरले खालती आणि ते म्हणले की तुमचा मोबाईल आम्हाला द्या, कारण तुम्ही आमचा फोटो काढलेला आहे, आमच्या गाडीचा फोटो काढलेला आहे. तर मी त्यांनी माझ्या हातातनं मोबाईल हिसकवण्यासाठी त्यांनी हात समोर केला, तेव्हा मी थोडं मागे झाली आणि मग मी त्यांना मार्शल आर्टची किक मारली कराटेची आणि तो खाली पडला. आणि दुसरा व्यक्ती फावडा घेऊन त्यांनी माझ्या अंगावर धावून आला, तर तेव्हा मी लगेच मी बाजूला झाली आणि त्यांना बॅक किक मारली आणि तो पण खाली पडला आणि मी लगेच तिथनं पळून गेली त्या ठिकाणाहून आणि जातानाच मी त्या गाडीचा फोटो देखील घेतला.
नंतर पोलीस स्थानकात तक्रार केली?
हां, त्यानंतर मी पोलीसमध्ये तक्रार केली पोलीस स्टेशनला. पण अशा प्रकारचं जे आहे अवैधरित्या उत्खनन जे सुरू आहे आणि त्यांचं पण इतका मनोधैर्य एवढं वाढलेलं आहे की ते कोणावर पण असं अंगावर येण्यापत त्यांचं एवढं धाडस त्यांचं होत आहे. जे दिवसेंदिवस ते
पण या माध्यमातून आपण ही गोष्ट आपल्या वरिष्ठांशी किंवा आपल्या संघटन वरिष्ठ अधिकाऱ्यांशी काय कानावर घातला?
नाही, अजूनपर्यंत माझं वरिष्ठांशी बोलणं झालेलं नाही आहे त्याच्यामध्ये. त्यांची भेटसुद्धा झालेली नाही. भेट झाल्यानंतर त्यांना
ओके. आपण काय म्हणून या पदावर आहात? आपलं नाव आणि?
माझं नाव हर्षलता धनराज गेडाम आहे. मी रोजगार हमी योजना या कार्यालयात काम करते.
उपजिल्हाधिकारी या पदावर.
उपजिल्हा.
ओके.